श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे प्रियदर्शकांनो आज पुन्हा आम्ही एक नवीन माहिती घेऊन हजर झालो आहोत आजचा जो व्हिडिओ आहे आजचा जो प्रसंग आहे तो खूपच ज्ञानवर्धक आहे प्रियदर्शकांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो प्रिय मित्रांनो जर तुम्हाला ही गोष्ट समजली तर तुमच्या मुलांचं आयुष्य यशस्वी होऊ शकत आणि मित्रांनो ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणे महत्त्वाचे आहे की कोणत्या महिन्यात जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो प्रिय मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील त्याचबरोबर मित्रांनो कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका चला तर अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया प्रिय मित्रांनो तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ व्यक्तीबद्दल खूप काही सांगत असते जन्मकुंडली ही जन्मतारीख आणि त्यावेळेनुसारच बनवली जाते ज्योतिषशास्त्रामध्ये या कुंडलीलाच पाहून त्या व्यक्तीचा भविष्य त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल सांगितले जाते त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व सांगणं खूपच सोपी गोष्ट आहे की कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट तर माहीतच असेल की आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळ प्राप्त होत असतात जर कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ प्राप्त होतात तर दुसरीकडे कुठला व्यक्ती वाईट कर्म करत असेल तर त्याला वाईट फळांची प्राप्ती होते प्रियदर्शकांनो त्याचबरोबर आपले चांगले आणि वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतात तुम्ही असं पाहिले असेल एखादा मुलगा खूपच श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूपच सुखसुविधांनी भरलेलं असतं तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्म घेतात ज्यांचं घर खूप जास्त गरीब असतं त्यांच्याकडे एक वेळेचं खायला अन्नसुद्धा नसतं शरीरावर घालायला कपडे नसतात सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची शाश्वती नसते संध्याकाळी मिळालं तर सकाळची आशा नसते त्यांचे जीवन खूपच दुःखी असते मित्रांनो आता या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केले नाहीत मग हे कसं संभव आहे की एका छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्म घेणाऱ्या बाळाला दुःखमध्ये जीवन व्यतीत करावा लागत आहे त्याचे जीवन खूपच दुःखमय आहे हे सर्व आपल्या पूर्वजन्मांच्या कर्मांवर आधारित आहे ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वजन्मामध्ये काही ना काही चांगले कर्म नक्कीच केले आहेत तर दुसरीकडे ज्या मुलाने गरिबीमध्ये जन्म घेतला आहे त्याने त्याच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठला तरी वाईट कर्म केला असेल प्रियदर्शकांनो अशा प्रकारे कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते काही लोक त्यांच्या शरीराने खूपच स्वस्थ असतात या लोकांनी काहीही खाऊ द्या त्यांना सर्व काही पचू शकतं हे कधीही आजारी पडत नाहीत तर दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांचा शरीर कधीच स्वस्थ नसतो या लोकांना वर्णभातापेक्षा दुसरे काहीही पचू शकत नाही आणि वेळोवेळी यांना औषधे सुद्धा घ्यावी लागतात आणि प्रत्येक वेळी ही लोक आजारी पडलेली असतात प्रियदर्शकांनो हे सर्व कर्मांवर आधारित आहे ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असतात अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होतो आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले असतात त्या लोकांना दुखी रोगी शरीर प्राप्त होतो अशी लोकं नेहमीच कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले असतात आणि याच आजाराच्या मार्फत ते त्यांच्या वाईट कृत्यांचे फळ भोगत असतात प्रियदर्शकांनो त्याचप्रकारे ज्या व्यक्तींनी पुण्य केलेले असतात त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होते ज्या बुद्धीचा वापर करून ते त्यांचं आयुष्य आणखी सुखी बनवू शकतात आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पापकर्म केलेले असतात अशा लोकांना मंदबुद्धी प्राप्त होते ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करू शकत नाहीत वेगवेगळ्या संकटांचा अशा लोकांना नेहमीच सामना करावा लागत असतो आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ सर्वात जास्त बुद्धिमान असतो मित्रांनो जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेला बाळ खूप जास्त बुद्धिमान असतं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासूनच ही मुलं त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात आणि त्यांच्या आयुष्यात हे मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात अशा मुलांचे आई वडील खूप जास्त भाग्यवान असतात कारण अशी मुलं त्यांच्या आई वडिलांचे नाव उज्ज्वल करत असतात प्रियदर्शकांनो मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेली मुलं खूपच रागीत स्वभावाची असतात प्रियदर्शकांनो ही मुलं क्षणोक्षणी राग करत असतात सारखं या मुलांना राग येत असतो स्वता स्वता ही मुलं मी स्वतः श्रेष्ठ कसा आहे हे सिद्ध करण्याच्या मागे असतात स्वतःचं भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचा नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाहीत त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच जास्त शक्तिवान असतात ही मुलं त्यांचे करियर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टीचा त्यांना पश्चाताप अजिबात नसतो मे आणि जूनमध्ये जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात प्रियदर्शकांनो मे आणि जूनमध्ये जन्माला आलेल्या मुलांचा मन खूप जास्त निर्मळ असतो सोबतच ही मुलं नेहमीच दुसऱ्यांना मदत करणं त्यांचे प्राथमिक कार्य समजतात परंतु यांचं भाग्य त्यांची साथ देत नाही या लोकांना नेहमीच लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान सहन करावी लागते ही मुलं स्वतःचं भविष्य स्वतः निश्चित करतात मग त्यासाठी यांना धर्माच्या मार्गावर चालावं लागलं किंवा अधर्माच्या मार्गावर चालवा लागलं तरीसुद्धा चालतं प्रियदर्शकांनो जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात प्रियदर्शकांनो ही मुलं खूपच जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाचे असतात ही मुलं नेहमी इतरांना मदत करत असतात त्याचबरोबर आई वडिलांची सेवा करताना कधीच मागे हटत नाहीत या महिन्यांमध्ये जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करत असतात आणि या मुलांना या गोष्टींमध्ये यशसुद्धा प्राप्त होतो सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं ही खूपच भाग्यवान असतात ही मुलं देवावर भरोसा ठेवणारी असतात देवाच्या भक्तीवर यांचा खूप जास्त विश्वास असतो त्याचबरोबर देवाच्या भक्तीमध्ये हे जास्त वेळ घालवत असतात ही मुलं त्यांचं भाग्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं कटकार स्थान किंवा कोणताही अनुचित मार्ग स्वीकारत नाहीत हे नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत असतात ही मुलं त्यांच्या मेहनतीने त्यांच्या इमानदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्यास यशस्वी बनवतात या लोकांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतात परंतु हेच लोक या सर्व अडचणींवर मात करतात त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते हे लोक खूप जास्त बुद्धिमान असतात प्रियदर्शकांनो नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं या मुलांचे स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात या मुलांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्मला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये समय व्यतीत करणं पसंत करतात हे नेहमी इतरांना मदत करत असतात यांच्या जीवनात सुद्धा अडचणी या येतच असतात परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोकं या अडचणींवर अगदी सहजरित्या मात करतात ही मुलं पूर्ण मन लावून त्यांच्या आई वडिलांची सेवा करतात आणि आई वडिलांच्या आशीर्वादावर यांचा नेहमी विश्वास असतो तर मित्रांनो अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याच्या फळांची प्राप्ती होत असते पूर्वकर्मानुसारच माणसाचं येणार भविष्य ठरलेलं असतं त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे दान दुबळ्यांना नेहमी मदत करत राहावी देव सर्व काही पाहत असतो या जन्मात नाही तर मग पुढच्या जन्मात या कर्मांचे फळ आपल्याला मिळत असतात मग ते चांगलं असो किंवा वाईट मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी